थोडासा पुढे ए सागर नको रे फालतू गिरणं. अरे याला शूटिंग करायचे, मला काय नाही. चल ना ती शूटिंग ठेवलं नंतर करू ना.
सब रेकॉर्डेड आहे भाई.
चला.
मित्रांनो, सकाळी उठलो आणि बघतोय तर व्हॉट्सअपला लोकांचे स्टेटस आणि तसेच स्टोऱ्या लोकांनी ठेवलेल्या आहेत इन्स्टाला वगैरे. तर बघायला आलो होतो आज आम्ही पाणी. आणि हे बघा, गा गावामधून पूर्ण नदी वाहते आणि पलीकडे हा यादवराव तासगावकर हा कॉलेज आहे. इथून नेहमी नदी इकडे वाहते अशी. तर आज नदी बघा कुठे आली आहे, बार्डी गावातून पूर्ण इकडे. आजची तारीख आहे मित्रांनो पंचवीस तारीख आहे, पंचवीस जुलै. कदाचित सव्वीस जुलै होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर आपला ब्लॉग कदाचित लेट येईल, पण मित्रांनो सांभाळून राहा, पाणी वाढतंय. तर बघूयात आपण पुढे जाऊन.
बाहेर पडले वाटतं ना.
तर मित्रांनो, आता आपण जाणार होतो डॅमवर, पण डॅमवर जायचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. आणि आता आपण चाललेलो कर्जत विठ्ठू माऊलीची जी मूर्ती आहे तिथे आपण बघायला चाललेलो आहे, पाणी किती आलेलं आहे आणि किती भरलेलं आहे. येतोय का? जेवलो नाही, वडापाव खातो आता. चल चल चल.
ए साप साप साप. Main Pappu, Pappu two, Pappu three, Pappu four. गाड्या सोडायला लावले जसे काही शर्तींना ते बैल सोडतात. अहो शर्तींना गाड्या सोडायला लावलं. तर मित्रांनो खूप गाड्यांची इथे ट्रॅफिक झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय घरी जायला, कारण पाऊसही वाढतोय आणि आम्हाला रिटर्नला जायला ट्रॅफिक नकोय लागायला, कारण मागे भरपूर गाड्या, लोडेड गाड्या. तर बघूयात मित्रांनो, तुम्ही बघालच ब्लॉगमध्ये आपल्या. छोटी मुलं होती ती मस्ती करत होती.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट शेअर करा.
चॅनलचं चॅनलचं नाव सांगा ना.
चॅनलचं नाव आहे Swaggys View.